कदाचित तुम्हाला मान्य असेल ती गोष्ट. टेंभुर्णीमध्ये पाणी पुरवठा सुरळीत, टँकर सुरू केले की लगेच सुरळीत. त्याच्यानंतर आपण टँकरची सेवा आजपर्यंत अखंडितरित्या जेवढी माझी ताकद आहे, माझी कुवत आहे, त्या कुवतीप्रमाणे आपण एक मदत नाही तर कर्तव्याच्या भावनेतून लोकांना काही ना काहीतरी आपला आधार होईल. संकटामध्ये आपण सगळ्या गोष्टी नाही करू शकत असलो तरी कुठं ना कुठं तरी आपलं एक कर्तव्य आहे म्हणून आपण या गोष्टी सगळ्या करण्याचा प्रयत्न केला. तो करत असताना सर्व मित्र परिवार आपसोबत होता. नानाभाई युवा मंचातील सर्व कार्यकर्ते, जनपरिवर्तन, सर्व लोकांना ते पाणी पोचावं. पण पोचवताना मात्र सगळ्यांनी खंत व्यक्त केली माघारी येऊन की हे सुद्धा पाणी अपुरं आहे भैया नाना. या सुद्धा पाण्यानं एक दिवस टँकर एका भागात गेला तर दोन दोन तीन तीन दिवस त्या टँकर माघारी पाठवता येऊ शकत नाही, कारण की आपण जेवढी ताकद लावलेली आहे किंवा जेवढ्या यंत्रणा आपण लावलेली आहे ती सुद्धा कुठेतरी अपुरी पडतीये. 100% अपुरी पडू शकते. मी म्हणून मी काय करू शकतो? मी जबाबदार आहे का या व्यवस्थेला? माझी चूक झाली का सुरू केलं म्हणून हे? मी जबाबदार आहे का ग्रामपंचायतचा हा कारभार जबाबदार आहे? न्याय व्यवस्थेनं आपल्याला ही सिस्टीम का राबवून दिलेली आहे? पाणी तुम्हाला द्यायची जबाबदारी कोणाची आहे? कोणाची आहे? कसलीही कारण न सांगता त्यांनी ते पाणी पुरवावं. उलट माझं तर म्हणणं आहे, एवढा संकुचितपणा करायचा त्यांच्याकडे असेल, पार्टी पार्टी म्हणून बघत असतील एकमेकांकडे, पण सत्ता स्थापन केल्यानंतर तरी कमीत कमी गाव म्हणून बघायची एक मोठी भूमिका त्यांनी कुठे ना कुठेतरी उदार मनाने दाखवायला हवी होती. त्यांनी उलट नानाभाई म्हणजे सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करणं अपेक्षित होतं की प्रशासनाला तुमच्या माध्यमातून काही ना काहीतरी मदत होते, तुमचे आभार, तुम्ही या, आमच्या पण अडचणी जाणून घ्या. याच्या उपर त्यांनी 31 तारखेला सर्वसामान्यांच्या ज्या आवाजातून आपण 31 तारखेला निवेदन दिलं ग्रामपंचायतमध्ये नेऊन, त्या निवेदनाचं पाणी सुरळीत करा म्हणून असं निवेदन आपण दिलं होतं. तर त्याच्यासाठी 5-6 तारखेला, किती तारखेला ना पत्रकार परिषद? नाही नाही, 5-6 तारखेला आता झाली. तर ती पत्रकार परिषद बोलवून ती लाईव्ह करून त्याच्यामध्ये सर्वसामान्यांच्या वेदना, सर्वसामान्यांचा आवाज, सर्वसामान्यांचं कष्ट, माझ्या माय माऊली दिवस रात्र अहोरात्र काम करतात. सकाळी जर का पाणी नाही आलं तर त्यांना कामावर सुद्धा जाता येत नाही, अशी परिस्थिती आहे गावात. आणि ही सत्य परिस्थिती डावलून त्यांनी मात्र विरोधाला विरोध म्हणून फक्त आणि फक्त एखाद्या माणसानं हा विषयाला प्रश्नाला उठाव केला आहे अशी नाव देऊन त्यांनी या सर्व तुमच्या सगळ्या प्रश्नांचं हसू केलं. त्या लाईव्ह पत्रकार परिषदेमध्ये त्यांचं म्हणणं आलं की गावाला पाणी टंचाईच नाही. ही गोष्ट खरी आहे का?
नाही.
गावाला पाणी टंचाईच नाही, मुबलक पाणी पुरवठा आणि स्वच्छ पाणी पुरवठा आम्ही करतो, ही गोष्ट खरी आहे का?
नाही. ही खोट आहे.
जर का खरं असेल तर मला तुम्ही सांगा. 6 तारखेला यांनी अक्षरशः धिंड उडवली त्या गोष्टीची, अमान्य केलं पूर्णपणे की आम्ही पाणी पुरवठा करतोय म्हणून. सगळ्या गोष्टी त्यांनी खोट्या नाट्या पद्धतीनं रंगवल्या आणि स्टंटबाजीच्या नावानं याला उत्तर दिलं. आपण मोर्चा काढण्यासाठी निवेदनाद्वारे आपण त्यांना कळवलं होतं की 10 तारखेला आपण मोर्चा काढू, पण मोर्चा काढण्यासाठी याची सुरुवात केली नव्हती. टेंभुर्णीमध्ये ही व्यवस्था कुठेतरी सुरळीत व्हावी अशी आमची अपेक्षा होती. त्यासाठी अपेक्षित होतं की तुम्ही उदार मनानं या निवेदनानंतर तुम्हाला पण काय अडचणी असेल तर पाणी पुरवठा ठप्प आहे, टंचाई आहे, हे मान्य करून आम्हाला बोलवावं, सर्व पक्षीय मिटिंग घ्यावी, त्याच्यामधून सर्व गावातील प्रौढ ज्येष्ठ मंडळी जी आतापर्यंत गावासाठी आपण सगळ्यांनी संकट आल्यानंतर उपाययोजना केल्या असतील त्या उपाययोजनांवरती चर्चा करून काही ना काहीतरी उपाय काढावा, नाहीतर प्रशासनाकडे आपण माग करावी. त्याच्या उलट त्यांनी मान्यच केलं नाही की पाणी टंचाई आहे म्हणून.